स्वर्गीय राजू मोरे प्रतिष्ठान आयोजित भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेला काल अंबरनाथमध्ये उत्साहात सुरुवात करण्यात आली. पूर्वेच्या शिवाजीनगर परिसरातील गावदेवी मैदानावर चौदा मार्च ते सतरा मार्च असे चार दिवस ही स्पर्धा रंगणार आहे. गुरुवारी सायंकाळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि माजी नगरसेवक पंढरीनाथ वारिंगे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन पार पडलं. या जिल्हास्तरीय स्पर्धेत एकूण ऐंशी संघांचा सहभाग असून यामध्ये चोवीस महिलांचे संघ असणार आहेत. हे स्पर्धेचं दुसरं वर्ष असून जवळपास ठाणे जिल्ह्यातील ऐंशी संघ या स्पर्धेत सहभागी होणार असल्याचं आयोजकांनी सांगितलंय.
सर, आज कबड्डीचा भव्य इथं प्र- अ, आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सविस्तर माहिती द्याल?
खूप दिवसानंतर स्वर्गीय राजू मोरे प्रतिष्ठानच्या वतीने अंबरनाथमध्ये भव्य असे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्यात.
वर्गे जरा.
मी खरोखर आयोजकांचे मी मनापूर्ण आभार मानतो की आपल्या अंबरनाथची एक शान होती कबड्डी स्पर्धा आणि आपले राज्यस्तरीयवरती गेलेले खेळाडू आपल्या अंबरनाथमधून झाले होते, परंतु काही दिवसापासून क्रीडा कबड्डी क्रीडा स्पर्धाच बंद होत्या आणि आज त्यांनी अंबरनाथमध्ये एक चैतन्य निर्माण करण्याचं कार्य ह्या आपले स्वर्गीय राजू मोरे प्रतिष्ठानच्या वतीने सर्व खेळाडूंचे मी या ठिकाणी खरोखर अभिनंदन करतो, संयोजकाचं, आयोजकांचं, आणि त्यांचे आभारही मानतो अंबरनाथकरांच्या वतीने. आणि सर्व जिल्ह्यातील सर्व जे खेळाडू आले आहेत त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो अंबरनाथमध्ये. आणि आज आजचा हा जी स्पर्धा आहे ही एक नवीन चैतन्य देणाऱ्या अंबरनाथसाठी आहे आणि पुढेही अशाच स्पर्धा व्हाव्या असं मी सांगतो. मी ब आमदार म्हणून या ठिकाणी भेटतो की आपले जे सर्व आयोजक होते ते दोन दिवसापूर्वी माझ्याकडे आले होते. पुन्हा एकदा अंबरनाथमध्ये जे पूर्वी स्पर्धा होत होत्या त्याचप्रमाणे स्पर्धा घेण्याचंही आम्ही आश्वासन त्या ठिकाणी दिलेले आहेत. सर्वच या ठिकाणी आपले वारंगे दादा या ठिकाणी आले आहेत, वारंगे ताई नगरसेवक या ठिकाणी आले आहेत, आज सर पण या ठिकाणी आहेत, सर्वच आयोजक या ठिकाणी आहेत, त्यांचेही मी खरोखर आभार मानतो.
दादा, काय सांगाल, कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सविस्तर माहिती द्याल?
स्वर्गीय राजूदादा मोरे प्रतिष्ठानतर्फे आपण जिल्हास्तरीय कबड्डी सामन्यांचं आयोजन केलं आहे आणि राजूदादांबद्दल थोडक्यात सांगायचं तर राजूदादा हे आमच्या सगळ्यांच्याच जवळचं व्यक्तिमत्व होतं. एक अ, अतिशय हसऱ्या आनंदी चेहऱ्याचे नेहमी असायचे ते आणि त्यांचं समाजकार्याने त्यांच्या प्रत्येक अ, कोणत्याही समाजाचं कार्य असू दे ते नेहमी अग्रेसर असायचे. अ, समाजकार्य असू दे, शिवकार्य असू दे, प्रत्येक कार्यात त्यांचा अ, सहभाग हा असायचाच. आणि शिवकार्य त्यांचं तर अतिशय अ, वाखाणण्यासारखं होतं. म्हणजे आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठान संघटनेतर्फे आयोजित केलेल्या प्रत्येक गड किल्ल्यावर त्यांचा त्यांचा पुतण्यासोबत आणि पुतणीसोबत नेहमी अ, सहभाग असायचा.
नऊ तारीख कल्याण.
आणि
जय श्रीराम.
आणि अ, त्यांच्या आठवणी आमच्या सगळ्यांच्या मनात कायम आहेत आणि ह्या आठवणी अशाच कायम आमच्यासोबत राहण्यासाठी आम्ही स्वर्गवासी राजू मोरे प्रतिष्ठान या संघटनेची स्थापना केली आणि यामार्फत सामाजिक तसेच गरजू अ, जे लोक आहेत त्यांना मदत करण्याचा आमचा मानस आहे.
या स्पर्धेमध्ये किती टीम आहेत, अ, जिल्ह्यातील आहेत का बाहेरून आहेत, जरा सविस्तर माहिती द्या.
जिल्हा <clears throat> जिल्हास्तरीय अ, कबड्डी सामने असल्यामुळे या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यातून टीम आलेल्या आहेत. जवळपास साठ सत्तर ऐंशीच्या घरात या टीम गेलेल्या आहेत आणि अ- अतिशय उत्तम प्रकारे नियोजन केलेलं आहे. हे आपलं दुसरं वर्ष आहे. मागच्या वेळी देखील आपण मोठ्या प्रमाणात अ, या कबड्डी सामन्यांचं आयोजन केलं होतं. यावेळी थोड्या मोठ्या प्रमाणात होतात आणि त्याचा अ, स्वर्गवासी राजू मोरे प्रतिष्ठान बॅनरखाली आपण या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे.
काय नाव आहे आपलं?
याच दरम्यान या स्पर्धेच्या माध्यमातून राष्ट्रीय खेळाडू प्रो कबड्डी स्टार प्रशांत चव्हाण सरांचं इथे मात्र आगमन झालं. त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. प्रो कबड्डी स्टार राष्ट्रीय खेळाडू.
नाही, तुम्ही बोला ना.
आवाज नाही येत.
Bureau report, three D news, Ambernath.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.